तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी tattoo Chahawala तुमचं परत एकदा स्वागत करतोय. आणि मी आज चाललोय सावाड्यामध्ये. आत्ताच दुकान आपलं बंद केलं आहे आणि सावाड्यामध्ये चाललोय. थोडं गाडीचं आपलं काम असणार आहे, त्याच्यामुळे मी आणि आकाश माझ्यासोबत आहे. तर आम्ही दोघं पण आत्ता जाणार सावाड्यामध्ये. तर आम्ही मुंबई गोवा हायवेला आहोत, तर इथूनच आम्ही आता जाणार आहोत. चला तर मग लवकरच निघूया आपण सावाड्यामध्ये. आणि 7 वाजलेत, रिटर्न यायचं आहे घरी 9 वाजेपर्यंत. तर गाडीचं काम असणार आहे आपल्या भावानं थोडं. चला तर मग आता आम्ही आहोत मुंबई गोवा हायवेवरती. इथूनच आपण जाणार आहोत. सावाडा आपल्या इथून 13 ते 14 किलोमीटर असेल. आणि आकाश आपल्या सोबत आहे, भाऊ तो तर आपल्या सोबतच असतो. चला तर मग आपण जाऊया आता. आता काय तिकडे की नायरा आमलीमधून 2 ते 3 किलोमीटरवर नायरा पंप आहे, तर जवळच आहे. सर्व डेव्हलप होत आहे आता मस्त एकदम, टेन्शनच नाही. येत आहे ना क्लिअर? फायनली पोहोचलो आम्ही सावाड्यामध्ये. सावाडा सिटी सुद्धा एक नंबर. डेरवण काटा आहे. डेरवण काटा पण डेरवणला पण मस्त झालंय ना डेव्हलप.
डेव्हलप झालं एकदम.
एकच नंबर. अरे ते चुतिया गेला बघ.
जायला किती ऑन द्यायचे रे? गेरवनला आतमध्ये गेलो मी, तुला बघितला तिथं. तर आपला भाव सावाड्यामध्ये आता फेरी झाली माझी आणि पुन्हा एकदा आपला भाव भेटला इथे. तर त्याला मागून ओव्हरटेक करतोय मी, मागासपासून हॉर्न देतोय, त्याचं लक्ष नाही. का बाबा बरा आहेस ना?
हो.
किती 8 ते 10 दिवसांनी आपली भेट झाली.
हो.
कुठे चाललायस कुठे?
आधी चाललोय जरा.
आजच व्हिडिओ अपलोड केला आपला ट्रेनमधला. मागणं हॉर्न मारतोय, तुझं लक्षच नाही.
नाही, मी बघितलं ना, मी बोललो
मी आतमध्ये घुसलो आणि तू बाहेर आलास डेरवण फाट्यातनं. चल येऊ. कुठं इथं कुठं गुडेकरवाडी?
नाही, गाडी माग आहे.
हा हा चल.
चाललोय जरा.
हा. ओके.
तर भावना आपल्या गाडीचं पण काम आत्ताच झालंय आणि सावाड्यामध्ये आलोय. तर बोललो इथेच आपल्या बिर्याणी कॉर्नर आहे मित्राच आपल्या, तर त्याच्या इथंच आपण बिर्याणी खाणार आहोत. किती 4 ते 5 महिन्यांनी आलोय मी. भावाला आपण आता भेटणार आहोत आणि मस्त बिर्याणी खाणार आहोत आता भावाकडे आपल्या. तर जमजम बिर्याणी कॉर्नर्स भावाला भेटूया आपल्या. आपला भाव आतमध्ये असेल.
ये सही है.
हे कुठे आहे भाऊ, कुठे आहे?
बाबा ऑर्डर छोड़ने का है भाऊ.
येईल ना, येणार ना? ओके आहे ना, ती संपले आहे ना रे भावा, आहे ना.
हाँ होय. हा.
तर आपण पोहोचलो सावाड्यामध्ये फायनली. आणि हा आपला मुंबई गोवा हायवे आणि सावर्डा सिटीसुद्धा किती डेव्हलप झालं आहे बघा. तर बाईकचं पण आपण काम केलं आत्ताच जस्ट. आणि इथेच बोललो मित्राचं शॉप आहे बिर्याणीचं, तर त्या शॉपला थोडं व्हिजिट देणार आहे मी. खूप दिवसाने आलो आहे आणि आकाश सोबत आहे. तर त्या शॉपला व्हिजिट देऊन भाऊ तर आपला नाही इथे आता, तो ऑर्डरला गेला बिर्याणीच्या. तर इथे कॉर्नर आहे जमजम बिर्याणी, ऑर्डर चालूच असते. काय बरं आहे ना?
होय बरा.
अरे
पाणी दे.
काय मग भाऊ कुठे गेला?
भाव गेले ऑर्डर छोडायला.
ऑर्डर चढवायला गेलाय.
होय.
किती वाजता चालू करते दुकान?
सुबह 8 बजे.
8 वाजता. आणि बंद किती वाजता रात्री?
11:30.
11:30 वाजता.
होय.
मस्त एकदम क्वालिटी असते. मागे एकदा येऊन गेलो आम्ही, माहिती आहे ना तुला, बिर्याणी खाऊन गेलो, मस्त एकदम.
एकदम मस्त. होय.
भावाला किती वेळ झाला अजून?
ती वेट अर्धा तास.
अर्ध्या तासात येईल तो, तोपर्यंत आम्हाला दे 2 प्लेट.
होय, देतो ना.
चला तर मग आता आलोय तर टेस्ट करून जाऊया जमजम बिर्याणी.
यान घ्या, ऑर्डर छोड़ने आ रहा है.
सावाड्यामध्ये फेमस असणारी बिर्याणी जमजम बिर्याणी. चला तर मग द्या मला दो.
दोन देऊ ना. क्या लॉलीपॉप? दोन लॉलीपॉप गरम करून द्या भावाला.
अरे सुबह से खूब पड़ा है उधर.
हम्म.
हे टोपामध्ये किती किलो बिर्याणी बनवतं?
किती तुम्ही? 8 किलो.
8 किलो.
होय.
डेलीची किती किलो बनते आपली बिर्याणी?
डेलीचे अपना 5 किलो ऐसे.
मुझे क्या लगा
10-20 किलो बनते डेलीची.
20 किलो.
तर खरंच फेमस असणार सावाड्यामध्ये बिर्याणी कॉर्नर जमजम बिर्याणी आणि एकच नंबर स्पेशल असते बिर्याणी बघा,
एक नंबर स्पेशल बिर्याणी.
नंबर 1 स्पेशल बिर्याणी.
आणि तिघांना होईल ना त्याला तुझा तिथं आतमध्ये तो एकटाच आहे.
तीन तीन.
आकाश भाऊ. चला तर मग सुरुवात करूया बिर्याणी खायला. खूप दिवसांनी आम्ही सावर्ड्यामध्ये आलो आणि गाडीचं पण काम होतं, त्याच्यामुळे आमची फेरी झाली इकडे. तसंच बोललो आकाशला की आपण आता सावर्ड्यामध्ये आलो आहे तर जमजम बिर्याणी कॉर्नर्सला व्हिजिट करू. भाव असतो तिथं, तो आपल्याला ओळखतो पहिल्यापासूनच, आपली ऑर्डर वगैरे असते त्याच्या. तर आम्ही आता बिर्याणी टेस्ट केले, खरंच खूप सुंदर बिर्याणी आहे. आकाश तर खायचं थांबतच नाही, कारण भूक पण खूप लागली आणि रविवारसुद्धा आहे, त्याच्यामुळे बिर्याणीचा आस्वाद घेतला आम्ही मस्त एकदम. भावाच्या शॉपला व्हिजिट केलं. एक नंबर.
लय कमी आहे, 292.
सो फायनली आत्ताच झाली बिर्याणी खाऊन आमची, मस्त वाटलं एकदम.
49 वर चालू आहे. एवढे हातात होते, एवढा का स्लो मिळलं काही समजत नाही. कुणाच्या
इकडे काय तंदुरी बिर्याणी
होय.
आणि इकडे आपली साधी.
साधे दम बिर्याणी.
फेमस होणार तो.
होय.
गाव कुठलं तुझं?
यूपी.
युपीत जाणार व्हिडिओ तुझे.
लखनऊ.
पावडर शिवाय.
मस्त वाटलं बिर्याणी. या नक्की नेक्स्ट टाइम. मी बिर्याणी टेस्ट केले आणि बिर्याणीसुद्धा खूप सुंदर आहे. सावर्ड्यामध्ये जमजम बिर्याणी. चल,
थोड़े दिन के बाद वो रेडी हो रहा है. हेलो, हाँ जी भाई, मटन 600 ग्राम. हाँ, 100 ग्राम कीमा.
आज ऑर्डर आहेत त्याच्यामध्ये भावाची गडबड आहे भरपूर.
हाँ.
तुम्ही आलात तर नक्की या सावर्डेमध्ये जमजम बिर्याणी खायला,
हाँ, मैं कीमा कर लूँगा, बाकी 100 ग्राम कीमा का अलग लो. और हाँ,
हायवेच्या शेजारीच.
बाकी मैं वो चिकन का क्या है, चिकन में डाल दूंगा, चिकन रहता है ना अपने पास.
भावाचा खूप मोठा बिझनेस आहे बिर्याणीचा.
हाँ, नहीं नहीं, बढ़िया बढ़िया करता हूँ, बढ़िया करता हूँ.
हे सर्व ऑर्डरच आहे, ऑर्डरच आहे इकडे.
ये उसमें दही डाल बेटा, दही डाल आधा पैकेट.
ए चल भाऊ, येतो मी.
हा ये वा. काय चाललंस काय?
मस्त वाटलं तुला भेटून, मस्त वाटलं आणि खरंच मस्त होती बिर्याणी.
होय काय? काय बिर्याणी आपला अर्धा तास लागेल आता.
अर्धा तास ठीक आहे.
होय.
आणि दोन माझ्या
चल मग ये, येतो चल.
काय या चला हा.
माझ्या दोन.
त्यानिमित्ताने आलो आणि भावसुद्धा भेटला आपल्याला आणि बिर्याणीसुद्धा एक नंबर होती. तुम्ही कधी आलात तर सावर्डेमध्ये ह्या शॉपला व्हिजिट करा, जमजम बिर्याणी कॉर्नर्स, नक्की या.